नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यात 14 ऑक्टोबरला गुगलने भारतात आत्तापर्यंतची सर्वात मोठी 14 बिलियन म्हणजे जवळपास 1,00,100 कोटी रुपयांची गुंतवणूक केली. गुगल Andhra Pradesh च्या विशाखापट्टणममध्ये AI data center बांधणार आहे, जो भारतातला सर्वात मोठा डेटा सेंटर असून गुगलची ही अमेरिकेबाहेरील सर्वात मोठी गुंतवणूक आहे. या प्रकल्पावर मागच्या एक वर्षापासून केंद्र आणि राज्य सरकार गुगलसोबत चर्चा करत होते. ही भारतासाठी खूप आनंदाची बातमी आहे, पण सोबतच या प्रकल्पामुळे कर्नाटक, Tamil Nadu आणि Andhra Pradesh मध्ये भांडणं सुद्धा होत आहे, कारण गुगल या गुंतवणुकीसाठी कर्नाटक आणि Tamil Nadu सोबत सुद्धा चर्चा करत होता. पण शेवटी हा प्रकल्प Andhra Pradesh ला गेला, ज्या chandrababu naidu यांचं योगदान आहेच, पण बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नसताना विशाखापट्टणमला जाण्याची जोखीम गुगलने मोदींमुळे घेतली. आता ती जोखीम का घेतली, ही डील Tamil Nadu तून Andhra Pradesh ला का गेली आणि यात Narendra Modi आणि Sundar Pichai ंच्या त्या बैठकीचा काय संदर्भ आहे, याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा एक मुद्दा डोक्यात फिट करून घ्या की कोणत्याही मोठ्या खाजगी गुंतवणुकीसाठी जमीन, कर सवलती, पाणी, वीज या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतातच, पण या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे विश्वास. कारण कंपनी तुमच्या शब्दावर गुंतवणूक करण्यासाठी येत असते. कोणताही मुख्यमंत्री मोठमोठी आश्वासनं देऊ शकतो, बोलायला कोणाचंही काही जात नाही, पण ती आश्वासनं जमिनीवर उतरवणं अतिशय कठीण असतं. त्यामुळेच अनेक मुख्यमंत्री मोठमोठ्या समिटमध्ये जाऊन कंपन्यांसोबत MOU sign करून येतात आणि इथे आल्यावर मी एवढी जास्त गुंतवणूक आणली असल्याचं PR चालवतात, पण त्यातील अधिकतर MOU कधीच प्रत्यक्षात येत नाहीत, कारण कंपनीला तुम्ही दिलेले वचन प्रत्यक्ष परिस्थितीत उतरवणं शक्य नसतं. म्हणूनच कंपन्यांना तुमचा शब्द आणि तो पूर्ण करण्याचा इतिहास हवा असतो, ज्यावर त्या विश्वास ठेवून तुमच्या राज्यात येतील. आणि तो विश्वास Narendra Modi ंनी गुजरातचे मुख्यमंत्री असतानाच बांधला होता. याचं एक उदाहरण म्हणून रतन टाटा आणि नरेंद्र मोदींमध्ये घडलेली 2008ची घटना जाणून घेणं तुमच्यासाठी फार आवश्यक आहे. जेव्हा मोदींच्या एका शब्दाच्या SMS वरून रतन टाटांनी पूर्ण टाटा नॅनो प्रकल्प पश्चिम बंगालमधून गुजरातला आणला. 2008च्या सुरुवातीला टाटा नॅनो प्रकल्पासाठी पश्चिम बंगालच्या तत्कालीन कम्युनिस्ट सरकारने कोलकाताजवळ सिंगूर नावाच्या छोट्याशा शहरात 977 एकर शेतजमीन टाटा मोटर्सला दिली.
पण या निर्णयाच्या विरोधात शेतकऱ्यांनी आणि ममता बॅनर्जींनी आंदोलन सुरू केलं, ज्यामुळे हा प्रकल्प अडचणीत सापडला. 2 ऑक्टोबर 2008ला तर आंदोलनात हिंसा भडकली आणि त्यामुळे लगेच पुढच्या दिवशी लोकांना आम्ही नकोत तर आम्ही निघून जाऊ म्हणत रतन टाटांनी 3 ऑक्टोबरला पत्रकार परिषद घेऊन प्रकल्प थांबवण्याची घोषणा केली. रतन टाटा पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या घटनांमुळे खूप दुःखी होते, कारण हा प्रकल्प त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता. पण त्यांच्यासमोर प्रकल्प थांबवण्याशिवाय दुसरा पर्याय सुद्धा नव्हता. या घटनाक्रमाचा फायदा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदींनी घ्यायचा ठरवला. रतन टाटांची पत्रकार परिषद संपताच मोदींनी फक्त एका शब्दाचा SMS टाटांना पाठवला, welcome. यानंतर मोदींनी रतन टाटांना फोन करून सांगितलं की तुम्ही जर नॅनो प्रकल्प गुजरातला घेऊन आलात तर तुम्ही ज्या जमिनीवर बोट ठेवाल ती पुढच्या 3 दिवसांत सर्व सरकारी प्रक्रिया पूर्ण करून तुमची. रतन टाटांना सुरुवातीला विश्वास बसला नाही, कारण एकतर भारतात राजकारण अँटी बिझनेस आहे, राजकारणात समाजवाद हावी आहे आणि एखादा प्रकल्प तयार करायचं म्हटलं तरीही जमीन विकत घेण्यातच नवीन व्यक्तीला घाम फुटेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे राजकारण्यांची इच्छा जरी असली तरीही ते उद्योगपतींना मदत करूच शकत नाही. आणि अशा वातावरणात गुजरातचा एक मुख्यमंत्री म्हणतोय की बोट ठेवाल ती जमीन पुढच्या 3 दिवसात तुमची, यावर टाटांचा विश्वास न बसणं साहजिक आहे. अनेक देशांमधून त्यांना ऑफर मिळत असताना सुद्धा त्यांनी मोदींशी एकदा चर्चा करण्याचा निर्णय घेतला. बैठकीच्या दिवशी Narendra Modi सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आले होते, जसं की आजच टाटांना जमीन द्यायची आहे. या बैठकीत चर्चेनंतर टाटांनी अहमदाबादच्या जवळ सानंद या छोट्याशा शहरातील जमीन पसंत केली. ही जमीन अगोदरच सरकारच्या मालकीची असल्यामुळे मोदींसाठी शेतकऱ्यांची समस्या नव्हती, ज्यामुळे दिलेल्या वचनानुसार तिसऱ्या दिवशी सकाळी जमिनीचे कागद घेऊन मोदी रतन टाटांसमोर हजर झाले आणि 1100 एकर जमीन मोकळी करून दिली. लोकांना विश्वास बसणार नाही, पण 28 सप्टेंबरला टाटा पश्चिम बंगालमधून बाहेर पडले. 30 सप्टेंबरला मोदींसोबत पहिली बैठक झाली. पुढच्या 3 दिवसांत म्हणजे 2 ऑक्टोबरला MOU sign झालं आणि 7 ऑक्टोबरला लगेच टाटांनी मोदींसोबत भूमिपूजन सुद्धा करून टाकलं. हे सर्व इतक्या जलद गतीने शक्य झालं कारण मोदींनी दिलेला शब्द खरा करून दाखवला आणि त्यासाठी व्यवस्था सुद्धा तितकीच उत्तम दर्जाची बनवली. आणि आज सुंदर पिचाईंसोबत सुद्धा मोदींनी हेच केलंय. Narendra Modi आणि Sundar Pichai यांच्यात जुने संबंध आहेत, पण विशेष करून या AI data center प्रकल्पासाठी सर्वप्रथम Andhra Pradesh चे IT मंत्री chandrababu naidu चे सुपुत्र नारा लोकेश मागच्या वर्षी गुगलशी बोलण्यासाठी अमेरिकेला गेले होते. तिथे गेल्यावर त्यांना कळालं की गुगल भारतात डेटा सेंटर बनवणार असून मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करतो. हे समजताच त्यांनी गुगलला Andhra Pradesh येण्याचा प्रस्ताव दिला. नंतर भारतात आल्यावर चंद्रबाबू नायडूंना याची कल्पना दिली. तेव्हा नायडूंनाही राज्यात मोठी गुंतवणूक हवीच होती, कारण त्यांनीच हैदराबादमध्ये संपूर्ण IT sector उभं केलं होतं. पण करारानुसार आज हैदराबाद तेलंगणाकडे, त्यामुळे Andhra Pradesh ला नवीन IT हबची गरज आहे व त्यासाठी चंद्रबाबू नायडूंनी विशाखापट्टणमवर काम सुरू केलं. यात गुगलची ही डील अत्यंत महत्त्वाची सिद्ध होणार होती. म्हणून गुगलला जवळपास अर्ध्या किमतीत जमीन कोणत्याही दुसऱ्या राज्याला देता येणार नाही इतकी कर सवलत, पाणी, वीज आणि इन्फ्रास्ट्रक्चरचं वचन नायडूंनी सुंदर पिचाईंना दिलं. पण गुगल त्याच वेळी Tamil Nadu आणि कर्नाटकाशी सुद्धा चर्चा करत होता, कारण तुम्ही कितीही सवलती दिल्या तरी विशाखापट्टणम हे चेन्नईसारखं विकसित शहर नाहीये. नायडूंची आश्वासनं मोठी होती, पण बांधकामादरम्यान समस्या उद्भवल्या तर ते गुगलला परवडणारं नव्हतं. त्यामुळे मग chandrababu naidu मोदींकडे गेले आणि विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती समोर आली आहे की मोदींनी वैयक्तिकरित्या सुंदर पिचाईंची भेट घेतली आणि नायडूंच्या शब्दाप्रमाणे सर्व काही डिलिव्हर करण्याचं आश्वासन दिलं. तुम्हाला विशाखापट्टणमला येण्यासाठी जे काही हवं असेल ते मी स्वतः उपलब्ध करून देईन, हा शब्द मोदींनी दिला. डील पक्की होईपर्यंत केंद्रीय IT मंत्री अश्विनी वैष्णव आणि वित्त मंत्री निर्मला सीतारमण हे दोघंही गुगलच्या टीमसोबत संपर्कात राहिले व प्रकल्प Andhra Pradesh आत आणलाच. म्हणजे थोडक्यात मोदींच्या शब्दावरील विश्वास आणि नायडूंनी दिलेल्या सवलतींमुळे 14 ऑक्टोबरला गुगलसोबत Andhra Pradesh ने MOU sign केला. Tamil Nadu आणि कर्नाटकानेही त्यांच्या क्षमतेनुसार सर्वोत्तम ऑफर दिल्या होत्या, पण विशाखापट्टणममध्ये गुगलला इतक्या मोठ्या प्रमाणात सवलती मिळत होत्या ज्या कर्नाटकात प्रियांक खरगे यांनी स्वतः सांगितलं की आम्ही देऊच शकत नाही, Andhra Pradesh लाही देणं शक्य नाहीये. आता हे गुगलसारख्या कंपनीला सुद्धा माहिती असणार, तरीही त्यांनी विशाखापट्टणममध्ये येण्याचं जोखीम घेतलंय तर नक्कीच त्यांना केंद्राकडून म्हणजे थेट मोदींकडून आश्वासन देण्यात आलं असणारच. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.